Shegaon बस स्थानकातील पाणीटंचाई व इमारतीच्या दुरुस्तीचा प्रश्न तात्काळ सोडवा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा कॉंग्रेसचा इशारा. संत गजानन महाराजांच्या पुण्यभूमीत असलेल्या आणि राज्य व देशभरातून मोठ्या प्रमाणावर पर्यटक येणाऱ्या शेगाव शहरातील बस स्थानक परिसरातील पाण्याच्या समस्येने गंभीर स्वरूप घेतले आहे. अनेक महिन्यांपासून बस स्थानकातील पाणीपुरवठा ठप्प असून प्रवासी, महिला वर्ग, वृद्ध आणि लहान मुलांसह अनेकांना असुविधेचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शेगाव शहर काँग्रेस समितीने आणि स्थानिक नागरिकांनी या समस्येच्या तात्काळ निराकरणासाठी परिवहन मंत्री, शासन यांना निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद केले आहे की दररोज हजारो पर्यटक आणि प्रवासी येथे ये जा करतात, मात्र बस स्थानकाच्या परिसरात पिण्याच्या पाण्याची सोय नाही. पाण्याच्या अभावामुळे स्वच्छतेवर देखील परिणाम झाला आहे. स्थानिक परिसरात असलेली इमारत देखील जीर्ण झाली असून त्याच्या दुरुस्तीसह पाणी पुरवठ्याची व्यवस्था लवकरात लवकर करणे आवश्यक आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत निवेदनात पुढे म्हटले आहे की बस स्थानकाचा पाणीपुरवठा खंडित असल्याने प्रवाशांना गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. महिला वर्ग, वृद्ध व लहान मुले विशेषतः त्रस्त असून अनेक वेळा उन्हात आणि पाण्याच्या अभावामुळे हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. शेगाव नगरपालिकेकडे अनेक वेळा तक्रारी करूनही समाधानकारक तोडगा न निघाल्याने आता राज्य शासनाने लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. शेगाव शहर काँग्रेस समितीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस रामविजय बुरुंगले, जळगाव जामोद मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर स्वाती वाकेकर, शहर अध्यक्ष कैलास देशमुख, तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर शिजोडे व इतर पदाधिकारी, महाविकास आघाडीतील पक्ष तसेच नागरिकांनी एकत्र येऊन परिवहन मंत्री महोदयांना निवेदन सादर केले. निवेदनावर सह्या करण्यात आलेल्या आहेत. या आंदोलनात स्थानिक युवा शक्तीही सहभागी झाली असून तात्काळ कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. शेगाव हे पर्यटन व धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे केंद्र असल्याने पाणी आणि स्वच्छतेच्या समस्या त्वरित सोडवणे गरजेचे असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.